माझं राहिलंच राहिलंच मा वाटते मला असं एकदम.
बर, आता हे नाव सांगा तुमचं पूर्ण.
आशाबाई बिभीषण पवार.
बर, अ, काय काय त्रास होता तुम्हाला?
मला मणक्याचा त्रास होता, मानाचा मणका दुखत होता, कमराचा दुखत होता, गुडघे दुखत होते.
बर. हां, बर.
लय
काय नेमकं त्रास कशा पद्धतीने व्हायचा तुम्हाला?
चलू वाटत नव्हतं, हातापायाला गोळे यायचे, बसू वाटत नव्हतं, जेवण जात नव्हतं पुन्हा.
हं. बर. बर.
हो.
आपल्याकडं किती दिवस झाला आपण ट्रीटमेंट चालू केलेली तुमची?
आपली नऊ तारखेला ट्रीटमेंट चालू केलेली.
नऊ तारखेला, म्हणजे आज अठरा तारीख आहे.
हा, ती तशी तर एक तारखेलाच केलेली, पण थेरपी नऊ तारखेपासून केली.
तर एक बर, नऊ तारखेपासून आपण थेरपी कंटिन्यू करतो. आज नऊ दिवस झाले थेरपीचे.
हा हा.
तर नऊ दिवस थेरपीमध्ये तुम्हाला काय म्हणजे कशा पद्धतीने पायाला जो तुमचा त्रास होता, म्हणजे तुम्हाला होता सायटिकाचा प्रॉब्लेम, कमरेमध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामधली गादी सरकली असं तुम्हाला सांगितलेलं होतं.
हा हा हा.
तर एक नऊ दिवसामध्ये किती टक्के फरक पडलाय तुम्हाला?
म्हणजे चांगलाच फरक पडला मला. चाललं चालताना त्रास होत नाही, पुन्हा जेवण जेवण केल्यावर बी त्रास होत नाही, सकाळी आता येवा चलायला जाते तेव्हा बी त्रास होत नाही.
हा. हा. बर.
हो.
चालताना सकाळी तुम्हाला फिरायचा, ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे येत नव्हता त्यावेळेस तुम्हाला चालता यायचं का सकाळी?
हो. चलू चलतच नव्हते मी. मला सरे खवळायचे चल म्हणून, मी म्हणायची राहून जा, चल काही हो जा, मला चलूच वाटत नाही.
हा. हा. बर, आता चालताना काही त्रास होतो? चलून दाखवा बरं,
आता नाही चालताना काय त्रास होत,
चलून दाखवा थोडं. कसलाच काही त्रास होत नाही.
कसलाच नाही त्रास होत आता.
बर, आता तिथे सोफ्यावर मांडी घालून बसून दाखवा. अगोदर मांडी घालता येत होती का माझ्याकडे येत होता त्यावेळेस?
मांडी घाला घालू वाटत नव्हतं, हे दुखायचं दुखायचं.
बरं, म्हणजे काय व्हायचं नेमकं? खुब्यामधून कंप्लीट पायात जी नस असते ती दुखायची.
हा हा उजव्या पाय.
बर, दोन पायावर बसता यायचं अगोदर माझ्याकडे यायच्या अगोदर?
हा. नाही नाही नाही.
आता बसता येतं?
हा.
बसून दाखवा बरं. आता बसल्यावर काही त्रास होतो?
नाही.
बर, आणि अगोदर म्हणजे आपल्याकडे बसावरती, आपल्याकडे थेरपीला यायच्या अगोदर किंवा आपल्याकडे ट्रीटमेंट संजीवनी आपल्या हॉस्पिटलला यायच्या अगोदर अं, किती वेळ चालू शकायचा तुम्ही?
चलूच वाटत नव्हतं मला. ह्याला ना असं फिरायला जायचं म्हणलं तरी मी म्हणायची न ग बाबा मला जायचं, मला लय कंटाळा येतो.
हा. बर, मग माझा पत्ता कसा मिळाला तुम्हाला?
हो.
कोणी सांगितलं माझा ऍड्रेस संजीवनी हॉस्पिटलचा आपल्या?
आता तुमचा संजीवनी हॉस्पिटलचा ऍड्रेस आमची जाऊ आलती, तर ते म्हणले आका तुम्ही तिथं जा, चांगला फरक पडतोय.
हा. हा. हा.
मी म्हणलं तुला का म्हणून नाही पडला?
हा.
ती म्हणली मी ट्रीटमेंटच केली नाही पुरतं, हा गोळ्या औषधच खाल्ले नाही म्हणली.
बर. हा.
मग मी कंटिन्यू गोळ्या औषधं खाल्ले, कंटिन्यू सर तुम्ही म्हणता तसं केलं, मला चांगला फरक पडला.
हा. बर, आता तुम्हाला सध्या किती टक्के म्हणजे आपल्याला पर्सेंटेज मध्ये सांगायचं झालं तर किती, पन्नास साठ टक्के दहा टक्के किती फरक पडला?
हो. पन्नास टक्के पडला.
पन्नास टक्के फरक पडला आपल्याला.
हो हो.
तुम्हाला किती एक?
म्हणजे माझं राहिलंच राहिलंच मा वाटतंय मला असं एकदम.
बर, आता हे जो मी तुमचा व्हिडिओ पोस्ट करणार, म्हणजे जे तुमची मुलाखत घेतो, असं आपण मुलाखत घेऊन बरेच फेसबुकला व्हिडिओ टाकतो आपण प्रत्येक पेशंटचे, तर तुम्हाला जे आपल्याकडे व्हिडिओ बघणारे लोक आहेत त्यांना काय सांगणार तुम्ही, आपल्याकडे यायला पाहिजे किंवा काय काय?
हा हा. यायला पाहिजे चांगल्या पद्धतीचे.
हा.
मी औरंगाबाद हिंडले, पुन्हा परभणीला गेले, लई जागेवर हिंडले तरी मला इतका फरक पडला नव्हता, पण इथं पडलाय.
हा. बरं.
हो.
म्हणजे ज्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला आपल्याकडे फरक पडला तो कुठंच फरक पडत नव्हता.
कुठंच नाही, कुठंच नाही पडला.
ॲलोपॅथीच्या पेन किलर गोळ्या खाऊन वगैरे फरक पडत नव्हता तुम्हाला.
नव्हता पडत.
बर, आपल्या ट्रीटमेंटनी काय तुम्हाला त्रास वाटला, वाढला काही अशा काही पद्धतीने नाही?
नाही नाही, काही नाही वाढला त्रास.
बर.
त्रास नाही वाढला, काही ताण नाही झाला, काही नाही.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
हो. हो.